चला तर मग आज वाजले दुपारचे 12 आणि आम्ही आलो इथं शाळू टाकल्या गुरांना, त्याला पाणी भरायला. हे बघा, बघू शकता पाटाला कसं पाणी चालले बघा. आणि आम्ही ना जवळजवळ अर्धा तास झाले तसं पाणी भरायला आले. आणि मग म्हटलं आता आहे ना पाणी भरावा. हे बघा, आणि यांना लावलंय तिकडं बांधाच्याकडे मोकार गाचपान झाले. त्यांना म्हणलं तेवढं तुम्ही कापून ती झाड आहे ना सगळी काढून टाका, कारण 3-4 महिने पाऊस होता, असं गाचपान झाले मोकार. म्हणलं तेवढं गाचपान तुम्ही काढून टाका. तोपर्यंत म्हणलं मी इथे ना याला पाणी देऊन देते 4-5 सारे, तेवढ्याला 12 मोडी ते नाही का चालन म्हणले. हे बघा तुम्हाला दाखवते ते.
तीन दांडे काय नाही.
ओ काय झालं का नाही तोडून?
हाय काय थोडी दे ना.
मोकारच झाले गाचपान काय हो?
हा मग.
तिकडं पार ते वड्याच्या पार खाली टाकून द्या बरं का. बघा ना कसं झाले गाचपान. इकडे ह्या बाजूची पण मला वाटते काढायला लागतील सगळे आहे ना.
नाही नाही, इकडे नाही काही.
हां
तिकडलेच खाणायला लागेल, ते लई वाढलं तिथं.
फार दम लागलाय तुम्हाला. दोन तीन काढले काय ना मला वाटते नाही का.
हा.
मी पण म्हणलं आता ते अजून 5-6 सारे आहेत भरायचं जवळजवळ, तेवढ्याला आता 12 द्यायला लागेल ना. लय नका पुढं जाऊ तिकडं गाचपानाचं.
नाही. या झाडात भाऊमुळं काय होतंय, लपन होती लय वाघाला बिबट्याला.
लपण होते हा वाघाची
ह्या तरस आहे तरसाला लांडगे आहेत, लांडग्यांना लपन होती नाही.
होती लपण. पण म्हणून तर म्हणलं मला एकटीला पाणी भरायला यायचं म्हणलं का मग लय भीती वाटते तिथं, म्हणलं ते सगळंच काढून टाका ना.
हा मग काय.
हे बघा सारा भरत आलाय मला वाटतं इकडं.
अजून हे दोन चार थोडी थोडी लय वाढले ही झाडं मोठ्या झाल्यावर लय त्रास करतील.
हे बघा हा झाडं मोठ्यांनी झालं तर असंच करतात ना.
हं. काही मतलबच नाही ना या झाडांचा इथलं.
किती काढली तरी ती येतातच.
फुटवा होता त्याचा परत.
आता पाठीमागं तुम्ही काढली ती सगळी नाही का गणपतीच्या टायमाला.
हा.
कुऱ्हाड मोकर जड आहे त्याच्यात.
कुऱ्हाडच महत्वाचं लय भारी उलट कुऱ्हाड.
आता मला म्हणलं त्याला लय जड आहे, त्याला धार लावायला लागल. म्हणलं बघू त्यांना विचारून बघते.
धार लावली घरी नेऊन त्याला एक दिवस.
काटवानाच आहे ना जरा. बघा ना कसं या चिंचच्या झाडाखालून असं वडीत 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 न्यावं लागते फार तिकडं वड्याकडं. वड्याकडं जायचं म्हणा ना एवढी भीती वाटते ना तर विचारायचंच नाही. पण आता काय बांध तर स्वच्छ पाहिजे ना, बांध स्वच्छ असेल तर सगळे ना नाही का.
हा.
माझ्या सारा भरत आला असेल मला वाटते.
जाऊ बारा देव बघ, जाईल जाईन फुटून सारं.
नाही नाही अजून कुठं भरलंय. हे बघा <laughs> 3 सारं झाल्यात आताशी भरून. सारे लय पटापट भरतात बाई.
तीन तर भरल्यात आता शिक. लाईट जर गेली तर सगळा कुठानाच होऊन बसेल पाण्याचा. आजकाल जे उठत आहे ते म्हणते नुसता नोकरीवाला नवरा पाहिजे, शेती कोण्या करायची, असं आहे ना, बरोबर का नाही? हे बघा, बरेच दिवस वावर अशीच पडली होती, पावसामुळं काय वावरच वाढीला वेळ नाही भेटला, त्याच्यामुळं मग आता म्हणलं पहिली वावरं तयार करायची आणि गुरांना पहिली खातात नाही का. सगळीकडे जिकडे तिकडे नुसतं गचपान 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 झाले, बघू शकता का. झाले भरलाय सारा आता बारा ते त्या. आज वावरात पाणी भरायला तर आले खरं, पण आहे ना इतकी थंड हवा सुटली ना, 12 साडेबारा वाजे तरी मोकार थंड हवा. आज एवढी थंडी पडणार आहे ना तर विचारायचंच नाही. पण आता किती थंडी वाजली आणि किती काय झालं तर शेताला पाणी भरावंच लागतं, त्याच्याशिवाय तर काय पर्याय नाही पाणी भरल्याशिवाय. त्याच्यामुळं आता म्हणलं राहिले तर अजून 6-7 सारे आहेत बाकी भरायचे, तेवढं भरून झालं का मग घरी जाता येईल. तहान लागली कधीची पण पाणी नाही प्यायला घरी गेले. आता त्यांना सांगितलं तेवढं तोडून झालं का मग आपण घरी जाऊ. इथं आहे पाटाचं पाणी, पण ते पाटाचं पाणी नाही ना, फिल्टरचं पाणी पिते, त्याच्यामुळं मग ते नाही ना घाण पाणी. मोकार हवा सुटली पार. सारायले पटापट भरतात, 2 मिनटात सारा लगेच भरते, माती वगळून जाते लगेच पुढं ना पुढच्या पुढं.